Kolhapur Loksabha निवडणूक सर्वच बाबतीत अटीतटीची बनली आहे. शिवाय महाविकास आणि महायुती आघाडीमधील नेत्यांसाठी ही प्रतिष्ठेची बनली आहे. या loksabha निवडणुकीत विधानसभेच्या पेरणीबरोबरच आता kolhapur महानगरपालिका क्षेत्रातील आजी, माजी आणि इच्छुक देखील येणाऱ्या निवडणुकीसाठी फिल्डिंग लावण्याच्या तयारीत आहेत. नुकतेच महायुतीकडून जवळपास 106 माजी नगरसेवकांनी खासदार sanjay mandlik यांना पाठिंबा दिला, तर महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीमंत shahu maharaj छत्रपती यांना जवळपास 228 माजी नगरसेवकांनी पाठिंबा दिला आहे. आगामी येऊ घातलेल्या महापालिका निवडणुकीत आजी, माजी नगरसेवकांना सतेज नेतृत्वाची भुरळ पडली आहे. या loksabha निवडणुकीत महाविकास आघाडीचे नेतृत्व काँग्रेसचे आमदार सतेज bunty patil हे करत आहेत, तर महायुतीचे नेतृत्व राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ हे करत आहेत. kolhapur महानगरपालिका परिक्षेत्र हे kolhapur उत्तर विधानसभा आणि kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघात विखुरले गेले आहे. यंदाच्या loksabha निवडणुकीत महाविकास आघाडीने देखील कंबर कसली आहे. kolhapur शहरात मताधिक्य मिळवण्यासाठी चढाओढ निर्माण झाली आहे. सध्या महापालिका निवडणूक लांबणीवर पडली आहे. गेल्या 3 वर्षांपासून प्रशासक राज महापालिकेवर आहे, त्यामुळे इच्छुकही कामाला लागलेत. अशातच इच्छुकांना आणि माजी नगरसेवकांना हाताशी धरून loksabha निवडणुकीचे मैदान मारण्याचे संकल्प या नेतृत्वाचा आहे. त्यामुळे माजी नगरसेवकांना गोळा करण्याची स्पर्धा जणू महाविकास आणि महायुतीच्या नेत्यांमध्ये लागली आहे. काँग्रेस, राष्ट्रवादीचे दोन्ही गट, शिवसेनेचे दोन्ही गट, भाजप, ताराराणी आघाडी या सर्वच पक्षांतील माजी नगरसेवकांचा समावेश आहे. माजी नगरसेवकांना प्रभागात विकासकामांसाठी निधीची ग्वाही दिली जात आहे. जवळपास महाविकास आघाडीकडे 228 माजी नगरसेवकांचा पाठिंबा आहे. महाविकास आघाडीचे नेते आमदार satej patil यांचे नियोजन, यंत्रणा आणि कार्यकर्त्यांचा राबता घरोघरी आहे. त्यामुळे kolhapur महानगरपालिका क्षेत्रातील इच्छुकांना satej patil यांची भुरळ पडणे साहजिकच आहे. loksabha निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गटाने महायुतीसोबत राहण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार पालकमंत्री मुश्रीफ यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार खासदार मंडलिक यांच्या प्रचारात उतरली आहे. यात माजी नगरसेवकांचाही समावेश आहे. मात्र राष्ट्रवादीचे माजी शहराध्यक्ष व स्थायी समिती सभापती राजेश लाटकर हे समर्थक माजी नगरसेवकांसह shahu maharaj यांचा प्रचार करत आहेत. लाटकर यांनी महाडिक गटातील स्थानिक संघर्षामुळे आणि कुटुंबाला राष्ट्रसेवा दलाची पार्श्वभूमी असल्याने shahu maharaj यांच्याबरोबर राहण्याचा निर्णय घेतला आहे. तर माजी नगरसेवकांनी अजित पवार गटातील इतरांशी मतभेद असल्याने shahu महाराजांना पाठिंबा दिला आहे. काँग्रेसचे माजी सभागृह नेते दिलीप पोवार हे आता राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्यासोबत आहेत.
त्यामुळे सद्य स्थितीत ते शिवसेनेत आहेत. परंतु काँग्रेसच्या माजी नगरसेविका आणि त्यांच्या पत्नी सरस्वती पोवार यांनी shahu maharaj यांना पाठिंबा दिला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.